आहोत. या संदर्भात विरोधी पक्षनेते Vijay wadettiwar आपल्या सोबत आहेत. Vijay wadettiwarजी अतिशय संतप्त झालेले आहेत हे पालक आणि आंदोलक. या सगळ्यांना शांत कोण करणार हा खरं तर प्रश्न आहे.
खरं तर आताच मी पोलीस आयुक्तांशी बोललो आणि त्यांना सांगितलं, ज्या महिला अधिकाऱ्यांनी 11 तास या मुलींना बसवून ठेवलं होतं त्यांना पहिल्यांदा सस्पेंड करा आणि ऐलान करा की हे 3 महिन्यामध्ये फास्ट ट्रॅकवर कोर्टात हे सगळं चालू आणि त्या नराधमास शिक्षा, कडक शिक्षा, त्याला फाशी झाली पाहिजे अशी मागणी आमची आहे आणि ती मागणी आम्ही केली आहे. मग आत्ताचा जो हा सगळा जमाव चा उद्रेक झाला याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे, याला गृह खातं जबाबदार आहे. एवढी मोठी घटना घडल्यानंतर दोन छोट्या छोट्या कोवळ्या मुलींचं कौमार्य लुटल्यानंतर हे गप्प का होते? यांनी या संदर्भामध्ये स्वतःहून पुढे येऊन मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, गृहमंत्री काय करतायत, मुख्यमंत्री काय करतायत, यांनी काय या विषयामध्ये लक्ष घातलं नाही? आणि जर वेळी चौकशी झाली असती आणि कारवाई झाली असती तर हा उद्रेक जनतेचा दिसला नसता. आज हे गाड्या फोडत आहेत, रेल्वे स्टेशनवर उतरलेले आहेत, शाळेच्या मध्ये काही जमाव संतप्त होऊन तोडफोड करतोय, याला जमावाला उद्रेक होण्यासाठी यांची या कारणीभूत कोण असेल तर पोलीस आहे आणि म्हणून त्या महिला पोलीस अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करा अशी मागणी मी आयुक्तांना केलेली आहे आणि फास्ट ट्रॅकवर चालवून त्वरित लवकरात लवकर त्या नराधमाला कठोर शिक्षा झाली पाहिजे ही मागणी सुद्धा मी केलेली आहे.
विजयजी, मुळात हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत होता असा सुद्धा पालकांचा आरोप आहे. त्यामागे काय प्रमुख कारण आहे? शाळा प्रशासन.
हे नक्कीच हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होता. याचं कारण झालं आहे की ही संस्था जी आहे, ज्या संस्थेच्या त्या नराधम टीचरनी हे कृत्य केलेलं आहे, त्यामध्ये एका विशिष्ट विचाराची संस्था आहे. त्या संस्थेची बदनामी होऊ नये म्हणून कुठला तरी प्रेशर आला असेल आणि म्हणून ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला गेला, समजवण्याचा प्रयत्न केला गेला, ते तक्रार न घेण्याचा प्रयत्न केला गेला. आणि हे यामध्ये कोण आहे हे सगळं प्रकरण दाबण्यामध्ये याचा सुद्धा शोध होण्याची आवश्यकता आहे, याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. निवृत्त न्यायाधीशामार्फत हे गुन्हा दाखल करण्यासाठी का उशीर झाला आणि प्रकरण दाबण्याचा का प्रयत्न झाला? जमाव म्हणते ते अगदी खरं आहे की प्रकरण दाबण्याचाच प्रयत्न झाला.
बरं, Vijay wadettiwarजी, मुख्यमंत्र्यांनी असं स्वतः सांगितलं की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालवलं जाणार आहे आणि कठोरात कठोर शिक्षा होईल यासाठीचही प्रयत्न केले जातील.
नाही अहो, घटना घडून किती दिवस झाले? आतापर्यंत मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात ही घटना घडली, तुरंत मुख्यमंत्री पोहोचले असते आणि त्या ठिकाणी जर आपण एकीकडे लाडकी बहीण म्हणून तुम्हाला जाहिराती आणि भाषण करायला वेळ आहे आणि दोन लाडक्या लेकींचं कौमार्य लुटलं जात आहे, त्यावेळेस तुमच्या जिल्ह्यात त्या संदर्भात तुम्हाला बोलायसाठी वेळ नाही आणि कारवाई करायसाठी वेळ नाही. आज महिला सुरक्षित आहेत का?
महाराष्ट्रामध्ये. हे प्रकार म्हणजे हे क्लिअर दिसतंय की महिला माझ्या एकीकडे लाडक्या बहिणी म्हणून सरकारी तिजोरीतून मदत करताना छाती उडवून घ्यायची की आम्हीच मदत करतो, काही यांच्या खिशातले पैसे जात नाहीत, पण तरी पण तुम्ही महाराष्ट्रामध्ये महिलावर इतक्या मोठ्या प्रमाणात अत्याचार होत असताना ते थांबवण्यासाठी काय प्रयत्न केला? गृह खातं काय प्रयत्न करतोय? महाराष्ट्र हा युपीपेक्षा पुढे गेलेला आहे महिला अत्याचारामध्ये, याला कोण जबाबदार आहे? आणि म्हणून आमची फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे 2 महिन्याच्या आतमध्ये, 3 महिन्याच्या आतमध्ये त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, अशा प्रकारे हे आम्हाला अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीनं शासनाने कारवाई करावी.
नक्कीच, मात्र शासनाच्या वतीने ही कारवाई केली जाईल असं आता आश्वस्त केलं जातंय, ग्वाही दिली जातीये, मात्र तरीही जमाव संतप्तच पाहायला मिळतोय. रेल्वे ट्रॅक जवळपास 3.5-4 तास झाले रोखून धरलाय.
काय दोष आहेत जमावाचा? 2 छोट्या छोट्या 3.5 वर्षाच्या पोरींची अब्रू लुटली जाते आणि त्यावर कुठलीच कारवाई होत नाही. आज 8 दिवस होत आहेत. आपण काय करतो? आपल्या संवेदना आहेत की नाही? आणि जमावाला दोष कसा धरणार आम्ही? तुम्ही आत्ता बोलताय, हे पूर्वी का नाही बोललात? हे 4 दिवसात 3 दिवसापूर्वी का नाही बोललात तुम्ही? हे जर बोलला असता तर जमाव शांत झाला असता. आणि दुसरी गोष्ट अशी की एका विशिष्ट विचाराची संस्था म्हणून त्या संस्थेवर कारवाई होऊच नये, ही कुठली नीतिमत्ता आहे? की कायदा काही आहे की नाही, कायदा सुव्यवस्था काही आहे की नाही, याचा सुद्धा विचार होणे अपेक्षित आहे. आता म्हणणं की आम्ही करू, हे आता जनतेच्या उद्रेकामुळे आज नाईलाजानं अशा प्रकारचं स्टेटमेंट मुख्यमंत्र्यांना करावं लागतंय.
अगदी मुख्यमंत्री स्वतः खरं तर या संपूर्ण प्रकरणाची दखल घेत आहेत. ते म्हणतायत की मी या संपूर्ण प्रकरणावरती लक्ष ठेवून आहे, आंदोलकांनी शांत व्हावं असं वारंवार ते आवाहनही करतायत.
नाही, आम्ही सुद्धा आंदोलकांना शांत होण्याचं आवाहन करतोय विरोधक म्हणून, परंतु शासनाने त्या पोलीस अधिकाऱ्यांना तुरंत निलंबित केलं पाहिजे आणि हे निकाली प्रकरण 2 महिन्यामध्ये आम्ही काढू की 2.5 महिन्यामध्ये काढू, असं ठोस आश्वासन मुख्यमंत्र्यांनी द्यावं.
नक्कीच, धन्यवाद विजय वडेट्टीवारजी आमच्याशी बोललात त्यासाठी. तर विजय वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे, आम्ही सुद्धा विरोधक म्हणून आवाहन करतो आहोत शांतता राखण्याचं, मात्र एकीकडे